ध्यानमूल गुरुमूर्ती, पूजामूल गुरु पद्मा, मंत्रमूल गुरु वाक्य, मोक्षमूल गुरु कृपा.
वा वा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. आणि आज या ठिकाणी जे यूट्यूब चॅनलचा Lakha Banjara हाई आपले प्रत्येकच भजन्यारो भजन कडी कोपरा ताळी प्रत्येक काना कोपराच ताळी पुचायर काम करत.
हा वा वा वा.
और सर्वांना सुद्धा धन्यवाद देताळी मार छोटेसे कार्यक्रम सुरुवात करू छो. जगदंबा देवी की
की जय.
बोल. धर्मगुरु रामराव
महाराज की जय.
देवतुल्य वसंतराव
नाईक की जय.
बोलो सब संतन की.
की जय.
ए अनादि निर्गुण अंबा भवानी महिषासुर मर्दिनी.
ए अनादि निर्गुण आंबा भवानी महिषासुर मर्दनी.
ए ए अनादि निर्गुण अंबा भवानी महिषासुर
मर्दनी.
अनादि निर्गुण
आंबा भवानी महिषासुर मर्दनी.
ए तारे भक्ते नियारी पावी निर्वाणी.
वा वा.
ए तिन्ही देवेंदु जलमदिनी.
बोल बोल बोल.
ए अनादि निर्गुण अंबा भवानी
आंबा भवानी महिषासुर मर्दनी.
अनादि निर्गुण अंबा भवानी.
महिषासुर मर्दनी.
ए तिन्ही गुणेरी करेन झाडानी.
बोल बोल
युगे युगे तू अवतार लीधी.
बोल बोल बोल.
ए आजो आजो नी अंबा भवानी
आंबा भवानी महिषासुर मर्दनी.
अनादि निर्गुण
आंबा भवानी महिषासुर मर्दनी.
ए त्रिविधा पेरी करेन झाडानी.
बोल बोल.
ए युगे युगे मा अवतार लीधी.
वा वा वा.
तू याजो याजो नी अंबा भवानी.
आंबा भवानी महिषासुर मर्दनी.
ए अनादि निर्गुण अंबा भवानी महिषासुर मर्दनी.
आमा भवान. हो हो चराचरेन माई वास करेल आदिमाया शक्ती पवित्र परमात्मा सेवादास महाराज करताळी सेन वंदन करताळी चालू कार्यक्रम सुरुवात करा.
वा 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 वा. हा बा.
हे सारू संत की लागे हाई जीवन बारंबार आवळो छेनी.
हा हा. छे निरा.
याडी चलेगी तीनशे पासष्ट जण वेगे.
वेगे.
आज चेर चार बेटा आणि चार बेटी ओ याडी धावा करच धावा.
हा हा. करच.
म्हणजे संत के लागे मातृदेव पितृदेव अतिथी देव भव.
वा.
येने ती मोठो जगेर माई छेनी देव.
छेनी रे.
घरेर माई याडी बाप एक देव, हाय वाळो पामणो एक देव.
देव. देव.
ओन अतिथी कच महाराज करताना याडी बापेर सेवा करा, याडी बापे न भुला.
हा बा. हा बा.
एर सारू भजन काही कछ.
हा हा. काय रे?
हा ओन काही के लागे याडी बाप जते ताणी घरेर माई छ ओते ताणी तीर्थ धाम जरी गे तो याडी बाप सोबत ले जाओ सोबत.
काय? हा बा. गावनी. ले जा.
करताणी भजन काही ग्यो ए गणनायक बेलो न मन दोन गणनायक बेलो न मन दोन
काय रा? गणनायक पेलो नमन तोन. गणनायक पेलो नमन तोन.
ए गणनायक बेलो न मन दोन
ए वा वा.
सुंडेवाळा रे बेलो न मन दोन
गणनायक पेलो नमन तोन.
वारे वारे वारे
गणनायक पेलो नमन तोन.
ए तू निरगुण तू रे निराकार
ए बोल बोल.
साई शास्त्रे मा बेलो मन दोन
गणनायक पेलो नमन तोन.
वारे वारे वारे
गणनायक पेलो नमन तोन.
ए सुख करता दुःख हरता रे नयन
ए वा भाई वा.
इगने ना बाजू दबाए भेना
गणनायक पेलो नमन तोन.
वारे वारे
गणनायक पेलो नमन तोन.
ए तारे बिना रे शोभा छे निरयन
ए वा वा.
तारे बिना शोभा छे निकारियो
गणनायक पेलो नमन तोन.
आले
गणनायक गणनायक पेलो नमन तोन.
हो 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 आधी गण नमिला रंग रूप नाही त्याला.
हा. वा वा वा.
महादेवाचे लाविता लग्न तेव्हा होता की रे गणन, पार्वतीचे लग्न तेही लाविले गणान.
वा.
गणपती महाराज दीच दी.
दी.
तिसरो जो गणपती जो मूलाधार चक्रेर माई जे महादेव पार्वतीर वायार माई र हाऊ एक गणपती र महाराज.
हा हा. र र. हा वा.
महादेव आणि पार्वतीवर पूजा की दे होतराज कोणी जे गणपती पार्वता बनाई पार्वता हाऊ गणपती रक्षा गणपती.
हा हा. वा वा. हा वा.
कसे वास रक्षा करेन?
हॅलो हॅलो हॅलो
हा.
पार्वता हंगोळीन बेजगी हंगोळीन बेजगी जन कोई घरे में आव जाए एर सारू रक्षा गणपती एक डिलेरो मेल काढताना तयार कीधी.
बेस्ट. हा हा. वा वा वा.
कोण कच रक्षा गणपती
तेरा नाम
वा रे वा.
उ पार्वती कंती बणो. पण जो आधी अनादि गणपती छा जे न महागणपती कछ उ माता महादेव पार्वती वायाम वाया रे माई.
हा वा. हा हा. वा.
Hello hello hello
ए गणनायक पेलो न मना
गणनायक पेलो नमन
हो हो हो
हॅलो शेषराव चव्हाण भोटा नाईक तांडा याडीरो जमाई ओर सामती एकावन्न रुपया सप्रेम भेट आणि संजू दामू राठोड येर सामती सुद्धा एकावन्न रुपया आणि हमारो भगवान राठोड लोणगाव येर सामती सुद्धा एकावन्न रुपया सप्रेम भेट.
या धगरो
चालू कार्यक्रम सुरुवात.
धन्यवाद धन्यवाद शिवाबाई स्वामीकडे आशीर्वाद. चालू कार्यक्रम सुरुवात करताना वो गणपतीने वंदन कर रे छा.
वा वा वा. हा वा.
मग कोणी करो साधू संत के गे मग के पुरता अतरा मोठो छेचा करताना मग काही करू तू महाराज.
हा हा. छेनी छेनी. हा हा.
जन गणपती वा महादेव पार्वती वायार माई जो गो गणपती नाळी र कोण महागणपती कछा.
नाळी नाळी. वा.
आणि आपण केरेचा गणपती मुंडी कोण तोडो कोण तोडो?
हवनी कोण
आपण केरेचा गणपती मुंडी महादेव तोडो, पण गणपती मुंडी महादेव कोणी तोडो?
तोडो. हा हा.
कोण तोडेवाळो नाळी तोडेवाळो.
नाळीच.
अरे गणपतीन जन्मेल लाय सारू पार्वता खूप काही व्रत किती, खूप काही ओ पूजा किती.
वा.
वो पार्वतारो पुन्हा जो रक्षा गणपती तयार हो रक्षा गणपती
हा हा. तयार हो.
हाई जन्म पुन्हा पुन्हा मळालो छेनी.
वा
करताना वो चार बेटा आणि चार बेटी हो ये बापूर आवडा कार्य मांड मेले छ.
वा.
करताना वो चारी भेने काही केरीज काही
केरीच
वो चारी भाईन केरीज भाईन.
केरीच.
अब कालेन रक्षाबंधन रो सण चलेगो महाराज. राखी बांधेर पौर्णिमा रक्षा बंधन वेतो हाऊ पौर्णिमा चलेगी.
हा हा. वा वा वा.
भेने भाईन केरी छ. ए वीरा बापू हर दावर वीरा यारी हर दावर रो धारो धार वीरा वीरा यारी हर दावर रो धारो धार. हा वारे वारे
रो धारो धार.
ए वीरा याडी हर दाव रे रो धारो धार वीरा.
वा वा.
वीरा याडी हर दाव रे रो धारो धार.
वीरा याडी हर दावारे रो धारो धार वीरा.
हा हा.
ए याडी हर दावारे रो धारो धार.
ए वीरा कळ जो तुटन रे वेगो दोरा दार वीरा.
बोल बोल.
वीरा कळ जो तुटन रे वेगो दोरा दार.
वीरा जो तुटाना रे वेगो दोरा धार वीरा.
वारे वारे वारे.
ए काळा जो तुटाना रे वेगो दोरा धार.
ए वीरा या पळे याडी रो रे तुट गोया दार वीरा.
ए बोल बोल.
वीरा या पळे याडी रो रे तुट गोया दार.
वीरा पाळे आडी रो रे तुटा गोया धार वीरा.
हा हा.
ए पाळे आडी रो रे तुटा गोया धार.
ए वीरा भूल मत जोनी रे भेजुमदार वीरा.
ए बाबा
वीरा भूल मत जोनी रे भेजुमदार.
वीरा भुला माता जोनी रे बेना चुमतार वीरा.
अरे वारे वारे.
भुला माता जोनी रे बेना चुमता.
ए वीराले न आदो रे सन देवार वीरा.
बाबा
वीराले न आदो रे सन देवा.
वीराले वेनाया जोरे सन देवार वीरा. ले वेनाया जोरे सन देवा.
हा हो हो. ही याडी आधार तुडगो कारण चार बेटी महाराज डोंगर दळिया बळ जगो सेन कळत पण मायरो आत्मा बळ झाऊ केन कळत.
हॅलो हॅलो. हा वा वा. बोल बोल.
डोंगर दळिया बळ जगो सेन दकावच महाराज पण याडी सारू बेटीरो आत्मा भुंजाव झाई केन कळ झाई केन.
हा बा. कळत.
कारण कबीरदास महाराज एक ठिकाणी केला गो, जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, जग हसे हम रोए, ऐसी करनी करके चलो
वा.
जग रोहे हम हसे। एर सारू आसो काम कर जावा जगेर माई उरे सारू भगवानेरो नाम छ करताणी आचो कार्य करी चाय।
वा वा वा. हा हा. वा. हा हा.
अबाली हमार मानिक महाराज के हमार गोविंद महाराज क्यो की काही कार्य आचो कर जावा आचो
वा. हा ब. हा. कर जावा. कारण ई भजन सांभळन विष्णू चव्हाण रेवाळ भडोळी तांडा एनूर समुती ढोलकी वादक ढोलकी सम्राट गजू एक नंबर वजारोज करण एकशे एक रुपया बहुमान दे मायचा.
फुकार
धन्यवाद. चालू विषय सुरुवात.
सुरुवात करताणी वो शिवाभयान सुद्धा हाक मारा हाक
हा हा. महाराज
ए कथा सारे भाया दार गावडी रो खांडारे कथा तारो घराशा सोंडर कथा सारे भाया दार गावडी रो ए कथा सारे भाया दार गावडी रो खांडारे ओय ए ए वो सरसी खोळा रे रे माई धूडे रोसी रागी दो तुई ए करताणी नगारा वाजो दाडो ताना रे कथा रे भाया दार गावाडी रो खाना रे हो कथा रे भाया दार गावाडी रो खाना रे कथा तारो घराशा सांडर।
कथा तारो गराशा सांडरा. हा.
तीनच लोकून वात कळी तीनच ज्यादा लोकून कोणी कळी।
वा वा वा. हा हा.
आपणे सरकेन जर वात कळे वाळ र तो आपण सुधो कोण रे वाळ र महाराज।
वा. कोण रे वाड महाराज?
सेवा भयान कळी वात काही कळी गराशा बोल जको सेवा भयान कळ मोर बोल जको सेवा भयान कळ
हॅलो. कळी. हा हा. हॅलो. कळ कळ कळ.
मोरेन दबाव दबाती लाव महाराज येडिया दबाती लियाव मोर आवाज काढो सेवा भयान कळगो गोडे हेट दाबली दो रे ओदन सेवा भया लबाडी बोलो कसे सारू हॅलो हॅलो मोरेर जीव बचाय सारू
वा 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 वा. हा हा. दाबो. बोलो. हा मोरेर जीव बचाय सारू. हम तो एक गिलास दारू सारू हम खोटो बोल रहे महाराज.
दारू सारू कसे बोली एक गिलास दारू सारू लबाड बोल रे सा अतराज कोणी आजी एक मनक्यान वात कळी जेन भगवान राम का छाप रामेन सुद्धा वात कळी पशु पक्षी बोलो जको रामेन कळी आपण काचा नी सीता चलेगी महाराज सीता नोटाले गो रावण राम जको झाडेन बो भेट बोचकान बोल पशु पक्षीन बोल पण जे बोलतो तो वन वात कळती ती वात
एक गिलास दारू पे सारू. हा बनी. हा हा. कळी. ओन कळी. हा बनी. हा हा. वा वा वा. हा कळती दी.
पण काय वे बाळो ए ओ सरसी खोळा रे रे माईन
काही. ए बाबा.
हा
बोल बोला.
ए धुडेरो सिरा कीधो तुई अन करताणी नगारा वाजो तांडो तांडा रे कथा तारो घराच्या सो कथा थारे भाया तार गावाडी रो.
वा भाई वा.
तारो
हा तो काही के सेवा भाया आपले नात्री वाद देगो कसे सारू सेवा भाई आत्री वाद देगो आत्रा टेज आपले देगो कसे सारू जेन ज्ञान कछ
हा हा देखो. हा वा
Hello hello
जेन भक्ती कछ
हा ब
hello
ये भक्तीर पाया सेवा भाया रोप गो महाराज.
hello.
हा वा
तो ये भजनेर आनंद मानताळीन बाबू मेघा राठोड ये बापू सामती घर मालके सामती दिसे एक रुपयार देणगी आओ. धन्यवाद धन्यवाद सेवा भाया सामकडे आशीर्वाद.
वा हा हा
तो काही कछ सेवा भाया अत्री जागा આપણે कसे सारू देगो.
वा
अब मार समाजेन ज्ञान कळीय ध्यान कळीय भक्ती कळीय भजन कळीय.
ध्यान कळीय, भक्ती कळीय, भजन कळीय. हाव
पण आबा आब कळेन करो जरा जरा महाराज.
हावनी आतरादन काही कळो कोणी महाराज?
आप जरा जरा भजन कळ रोज. हा हा कोणी कळ आबच भजन कळस.
बापरे
भजन कना मातेम बेसच मालम काही.
कन्ना
आब आत्यांग बेशवाळो दमे दमे ती आब नेमका सुरुवात वेरीच भजन दमे दमे ती मातेम बेसच.
आप नेमकाच हाव वावनी.
आणि भजन हानूच कळच महाराज.
हा हा
काही वाते समजान केरी कुकळच काही वाते आलडान केळू लागच.
हा वा वा
अब दुसरे कीर्तने में આપણે दमे कच महाराज पण આપણે भजने आलडान केळू लागस जन समजस.
हाव हावनी तुही झोके दिले.
एर सारू एर सारू शिवाभार वर्णन कर रे शिवाभाया नंगारा वजायो पानेर थाळी कीदो काकरी ध्यान कीदो हा नंगारा वजायो सका भका पंतुन सोपतेम ले ताळीन वो सरसी खोळा गजायो सरसी खोळा.
हाव हा हा वा किदो. हा हा वा वारे वा गजायो
कारण हमार गोविंद महाराज जुन वात क्यो काई के ए मारा गावडी चुकागी तानी मुंडा नाला धोनी मारा गावडी चुकागी तानी धुंडा नाला धोनी ना.
काही मारा गावडी सुखागी तानी धुंडला दोनिया, मारे गावडी सुखागी तानी धुंडला दोनिया.
ओय वारे वारे ए हमारा गावडी चुकागी तानी धुंडा नाला धोनी.
मशीन फाल्ट
हाय
मारे गावडी सुखागी तानी धुंडला दोनिया.
ए गावडी समूर शिकारी
वा वा.
तीन ताल सिंगे पाले मेली असे गावडी तो छानी धुंडनाला धोनी.
हो हो गावडी आजी एक छ महाराज. गावडी कतरी छ शिवाभाया कतरी गावडी चराय तीन हजार सातशे गावडी निसता गावडी.
वा. पंचावन्न. वा वा वा.
पण वर माई से गावडी काही से गावडी वेत्ती ओम केळी केळा कोणी वेत्ते काही महाराज?
वेत्ते नि वेत्ते.
ओम केळी केळा वे नी मामा.
हा.
ओम केळी केळा वेत्ते पण गराशा एक वेत्तो वतराज कोणी तीन हजार सातशे पंचावन्न गावडी.
हा हा.
आणि वजी शिवाभाया काही कीधो वो गावडी चरायो पण कना चरायो?
हा हा. कना
ग्यारह वर्षेर उमरेर माई हातेर बापेर हाते माईर लकडी लिदो आणि ढोर छोडताणी जंगलेम जारो जंगलेर माई.
लिदो जारो
ग्यारह वर्षेर उमर अब पाच वर्षेरो छोरा ढोर चराव पण शिवाभायार उमर म्हणजे ग्यारह वर्षेर ग्यारह.
हावनी वरसेर
आणि वो उमरेर माई ढोरुम गो ढोरूर माई
गोय
आणि वत कार्य कीधो कार्य
किदो
ए कथा झरे भाया दार गावडी रो खाना रे कथा झरे भाया दार गावडी रो खाना रे. हा हो ओर माहिती एक गावडी संत के लागे गाय शंभूच्या शिकरी तीन ताले शिंगावरी लिंगे फुटली शरीरीन माळा घातल्या त्या योगियानी.
वा वा रे वा.
आसो गावडी एक कायारूपी गावडी एक सतरावी नामेर गावडी के महाराज एक सतरावी नामेर गावडी के.
हा हा.
अशी गावडी खूप काही आपण कंच वो गावडीनं आवरणू लागच. तुझ आहे तुझ पाशी परी तो जागा चुकलासी एर सारू अन चुके सारू वो जागान वळके सारू शरण सद्गुरुशी.
शाबास. हा हा.